डॉक्टर जयंत आठवले यांच्या जन्मोत्सवानिमित्त सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांचा 83वा जन्मोत्सव आणि संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून विश्व कल्याणार्थ रामराज्यासमान सनातन राष्ट्राचा शंखनाद करण्यासाठी गोव्यात दिनांक 17 ते 19 मे 2025 या कालावधीत सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचे ऐतिहासिक आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती सनातन संस्थेचे हिरालाल तिवारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 25 वर्ष सनातन संस्था आदर्श आणि संस्कारी पिढी घडवण्यासाठी अथक प्रयत्न करत आहे. या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त देशात रामराज्य स्वरूप सनातन राष्ट्रासाठी सामूहिक संकल्प केला आहे.
परमपूज्य गुरुदेव डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचा 83वा जन्मोत्सव तसेच सनातन संस्थेला 25 वर्षे पूर्ण झाले म्हणून एक महोत्सव एक साजरा करतो आपण, सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव. तर हा महोत्सव गोवा येथे फार्मागुडी कॉलेज आहे, त्या कॉलेजवर होणार आहे. ह्या कार्यक्रमासाठी 25,000 जण अपेक्षित आहेत, उपस्थित असतील अशी अपेक्षा आहे. तसेच पूर्ण भारतातले आणि भारताच्या बाहेरचे संत, महंत, हिंदुत्वनिष्ठ असे सर्वजण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच गोव्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, छत्तीसगडचे मुख्यमंत्री, तसेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथजी असे सर्वांनी त्यासाठी उपस्थित राहण्यासाठी तयारी दर्शवलेली आहे.
या पत्रकार परिषदेस प्रज्ञापुरी ज्ञानपीठ अक्कलकोटचे पीठासन धर्माधिकारी प्रसाद पंडित, आर्ट ऑफ लिव्हिंगचे साधक पुरुषोत्तम सग्गम, अधिवक्ता मुकुंद कुलकर्णी, हिंदू जनजागृती समितीचे राजन बुनगे आदी उपस्थित होते.